Ambegaonkar breaking news, Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील गणेशवाडी वस्तीवरील फौजी सचिन शांताराम भालेराव यांनी भारतीय सैन्यदलात शिपाई ते हवालदार या पदापर्यंत 24 वर्ष अविरत सेवा बजावली. शेतकरी कुटुंबातील फौजी सचिन यांनी जिद्दीच्या जोरावर कष्ट करून भारतीय सैन्यदलातील नोकरी मिळवली. त्यांनी सेवाकाळात बेळगाव, सिकंदराबाद, पुंछ, जम्मू काश्मीर, पंजाब, पठाणकोट, अरुणाचल प्रदेश, अहमदाबाद, राजस्थान, कोटा, देहरादून, नौशेरा अशा विविध प्रांतामध्ये सेवा बजावली. फौजी सचिन भालेराव कळंब या मूळ गावी परत आल्यानंतर समस्त ग्रामस्थ, कळंब ग्रामपंचायत पदाधिकारी आणि फौजी मित्रांनी एकत्रित येत आकर्षक फुलांनी गाडी सजवून पारंपरिक वाद्याच्या गजरात गणेशवाडी वस्ती ते कळंब गावापर्यंत चौकातून फुलांची उधळण करत मिरवणूक काढली. गावात जागोजागी महिलांनी फौजी सचिन भालेराव यांचे औक्षण केले. तदनंतर मळगंगा देवस्थान ट्रस्ट प्रांगणात सत्कार समारंभाचा कार्यक्रम ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना सेवानिवृत्त महादू भालेराव यांनी मांडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच उषा सचिन कानडे होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, दिवंगत वडील शांताराम भालेराव यांच्या प्रतिमेचे पूजन फौजी सचिन भालेराव, त्यांची पत्नी शुभांगी भालेराव, आई लता भालेराव तसेच मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती वसंतराव भालेराव, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, माजी सरपंच शरद भालेराव, सोसायटीचे माजी चेअरमन शिवाजी भालेराव, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे, ज्योती येवले, महेंद्र पारधी, माजी सैनिक भिकाजी भालेराव, देवीदास भालेराव, सुहास फलटणे, माजी विस्तार अधिकारी शांताराम थोरात यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. सेवानिवृत्त फौजी सचिन भालेराव यांना शुभेच्छा देतेवेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष DR Bhalerao, society संचालक संजय भालेराव, सेवानिवृत्त गट विकास अधिकारी सखाराम भालेराव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनील भालेराव, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव, शिक्षक बाळासाहेब कानडे, सेवानिवृत्त प्राचार्य रघुनाथ पोंदे सर, प्राचार्य प्रदीप चिखले, पप्पू कानसकर, संतोष इंदोरे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे योग्य आणि चोख नियोजन व संयोजन फौजी गणेश साने, फौजी नंदकुमार वरपे, मोहन भालेराव, निलेश रामकर, नागेश भालेराव, राहुल सहाने, प्रमोद भालेराव या फौजी मित्रांसह API Sandeep Bhalerao, या मित्रपरिवाराने केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक विकास कानडे आणि आभार प्रदर्शन त्यांचे बंधू असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर संदीप शांताराम भालेराव यांनी केले.
धन्यवाद सरपंच साहेब. यानंतर ज्यांनी आम्हाला घडवलं आणि कमलजादा विद्यालयामध्ये बंदे सर की सेवानिवृत्त प्राचार्य म्हणून ते निवृत्त झालेले आहेत, त्यांना मी विनंती करीन की सर, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
अपना धर्म बना लेते हैं. या उक्तीप्रमाणे सचिनने या ठिकाणी उत्तम अशी देशसेवा या ठिकाणी निभावलेली आहे. अजून एक या प्रसंगी मला एक वाक्य या ठिकाणी आपणास
त्याचबरोबर समाजाची सेवा आणि आपल्या बरोबर असणारे जे तरुण मुलं आहेत यांना मी विशेष विनंती करतो की व्यसनाधीनता ही फार जास्त झालेली आहे. तरुण मुलांना माझं आव्हान आहे की व्यसन करू नका, सचिनकडे पहा, तब्येत महत्त्वाची आहे. व्यसन केल्यानंतर तो ग्रस्त कसा होतो ते व्यसन करणाऱ्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं आणि मग सचिनकडे पाहिल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो की तब्येत कशी असली पाहिजे आणि म्हणून त्याच्यासाठी निर्व्यसनी जीवन असलं पाहिजे, व्यायामाचं शरीर असलं पाहिजे. म्हणजे या सर्व गोष्टी तुम्ही पाळल्या पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनामध्ये मित्र मिळवा, मित्राशिवाय तुम्हाला मजा नाही की आपल्या मनामध्ये असणारं सुखदुःख हे फक्त आणि फक्त तो मित्राजवळ व्यक्त करू शकतो आणि म्हणून आपले मित्रत्वाचे संबंधही भरपूर असले पाहिजे. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढंच सांगणं आहे की आज या कमलजा देवीच्या प्रांगणामध्ये, त्याचप्रमाणे मळवंदेच्या या प्रांगणामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आला आणि सचिनला आपण सेवापूर्तीच्या शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण मी या सर्वांच्या वतीनं त्याचं भावी आयुष्य हे अत्यंत सुखाचं, समाधानाचं आणि अत्यंत आरोग्यपूर्ण, म्हणजे कुठल्याही प्रकारचं आरोग्याचा बिघाड होऊ नये असं आयुष्य त्याला परमेश्वराने द्यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्याला सेवापूर्तीच्या
क्रोध येत नाही आणि क्रोध झाला की ज्याच्या तोंडून त्या ठिकाणी कठोर शब्द उच्चारले जात नाही तोच सर्वश्रेष्ठ माणूस, असा उत्तम माणूस, सर्वगुण संपन्न माणूस हा या ठिकाणी मी सचिनच्या अंगी त्या ठिकाणी हे सर्व गुणधर्म या ठिकाणी पाहत आहे. सचिन हा अतिशय या ठिकाणी प्रामाणिक असणारा, सच्चा असणारा या ठिकाणी देशसेवक म्हणून मी याला या ठिकाणी संबोधत आहे. अतिशय ह्या अक्षरात कोरलेले सचिनच्या हातनं देशसेवा झालेली आहे, मातापित्याची सेवा झालेली आहे, काळ्या आईची सेवा त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचं जे उर्वरित आयुष्य या ठिकाणी त्याने ह्या भविष्यामध्ये घालवायचं आहे त्याला ते त्या ठिकाणी उत्तम अशी त्या ठिकाणी समाजसेवा त्याला त्या ठिकाणी करायची आहे. आताच माझ्या आधीच्या वक्त्याने सांगितलेलं आहे की आपल्या
सचिनचा वर्गमित्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. आजच्या कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचंही मी आमच्या कळंबगावच्या ग्रामपंचायतच्या वतीने मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक करतो. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब कानडे गुरुजी सर या ठिकाणी आहेत. ते वारंवार आम्हाला चांगल्या आपण कसं राहावं, कसं वागावं, कसं बोलावं यासंबंधी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आज हा कार्यक्रम सेवापूर्ती सोहळा, माणूस सेवेतून कधीच पूर्त होत नाही. आता देशसेवेत होते, त्यानंतर आता तुम्ही तुमच्या कुटुंबाजवळ आलेला आहात. आता तुम्हाला कुटुंबाची सेवा करायची, गावची सेवा करायची, आपल्या मित्रपरिवारावर दिवस काढायचे. सगळ्यात महत्त्वाची बाब या ठिकाणी मी नक्की सांगेन, सगळ्यात मोठं कौतुक करावं त्या त्यांच्या आईवडिलांचं. एक साधं उदाहरण आहे, आपला मुलगा मुलगी ज्यावेळेस आपल्यापासून आपण शाळेत शिकाय घालतो किंवा इतरत्र कुठंतरी नेतो, आपल्यापासून ते लांब जात असताना त्या आईवडील त्या ठिकाणी रडतात, आठवण येते. परंतु विचार करा, त्या आईवडिलांना आपला मुलगा देशाच्या सीमेवरती पाठवायचा आहे. देशाच्या सीमेवरती पाठवण्यासाठी त्या आईवडिलांचं काळीज किती मोठं असेल. आज एक दिवस एक महिनाभर जरी आपला मुलगा बाहेर गेला तरी आपण रडतो त्या ठिकाणी. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. माझी मुलगी ज्यावेळेस तालमीत होती, मी तिला सोडायला जायचा. सोडायला गेलो तर डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. विचार करा, त्या आई वडिलांची काय परिस्थिती होत असेल. आपला मुलगा देशसेवेसाठी देशाच्या सीमेवरती चाललाय. आज गेलेला मुलगा पुन्हा येईल की नाही याची सुद्धा शाश्वती नसताना त्या आईवडिलांनी आपल्या मुलाला देशसेवेसाठी त्या ठिकाणी पाठवलं. त्यांचं खरंच कौतुक करावा तेवढं मी कमी समजेल. आपण देशसेवेमध्ये भरती कोण होतं? आपल्या गरिबांची मुलं. श्रीमंतांची किती मुलं देशसेवेसाठी येत येईन का सांगता कोणाला? आपल्याला नोकरी नाही, आपली परिस्थिती नाही, आपण गरीब आहोत म्हणून आपण पोलीस भरती देतो, रेल्वे भरती देतो, मिलिटरी भरती देतो. मिलिटरीत भरती झाला सोपं नाही, 6-6 महिने वर्ष वर्ष सीमेवरती राहायचं आहे. खायची काय परिस्थिती, उभं राहायला जागा नाही, बसायला जागा नाही, झोपायला जागा नाही, बर्फाळ प्रदेश, वातावरण, या सगळ्यातून ते आपलं आयुष्य त्या ठिकाणी काढत असतात. मग देशसेवा देशसेवा फक्त आपल्या गरिबांनीच का करायची?
देशसेवा आपण गरिबांनीच का करायची याच्यातसुद्धा सरकारने याच्यात काहीतरी नियमावली घालून दिली पाहिजे आणि या पुढाऱ्यांची पोरं पहिली देशसेवेसाठी भरती करून घेतली पाहिजे. मी या ठिकाणी नक्की सांगेन. मी दरवर्षी माझ्या तिरंगा मंगल कार्यालयामध्ये आदरणीय कानडे सर असतील, त्यांचा सर्व मित्रपरिवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व फौजी बांधव म्हणजे जे आता सेवेत रुजू आहेत, जे रिटायर्ड होऊन आलेत, त्यांचे आई वडील यांचा आम्ही सन्मान त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम दरवर्षी आमचा त्या ठिकाणी होत असतो. या कार्यक्रमासाठी सर्व लोक त्या ठिकाणी येतात, आम्ही दरवर्षी करत असतो. असं प्रत्येकाने काही ना काही आपल्या देशसेवेसाठी करावं असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आदरणीय सरपंच उषाताई कानडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष DR Bhalerao, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, वेळेअभावी मी आता सर्वांचा नामोल्लेख करत नाही. नितीन बावड्या आमचे मार्गदर्शक कानडे सर, आज सचिन आपली भारतीय संरक्षण क्षेत्रातील 24 वर्षाची सेवा देऊन आज सेवानिवृत्त होऊन आज गावामध्ये ह्या पुढचं आयुष्य तो चालणार आहे. आता अनेक जणांनी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. बोलत असताना तिरंगा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आदरणीय आमचे सहकारी मित्र नितीन बावड्या म्हणाला का संरक्षण क्षेत्रामध्ये किंवा असेल किंवा भारताच्या पोलीस दलामध्ये असेल किंवा CRPFमध्ये असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणाची मुलं भरती होतात तर ती फक्त शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, कामगारांची आणि गोरगरिबांची. आज आपल्या गावातील 20-25 जण भारतीय संरक्षण क्षेत्रामध्ये आहेत. कोणाची मुलं आहेत ती? सगळी शेतकऱ्याची आहेत, गरिबाची आहेत, ज्यांची कौटुंबिक परिस्थिती खरंच हलाखीची होती. अशी मुलं मग कुठं जातात तर ती मिलिटरीत जातात, ती पोलीस भरती सेवात जातात. कोणत्याही पुढाऱ्याचं मुलगं, कोणत्याही सधन कुटुंबाचं मुलगं, कोणत्याही उद्योजकाचं मुलगं, राजकीय पुढाऱ्याचं मुलगं किंवा मी आता बोलणार नाही, मी मागच्या वेळेस बोललो होतो, अन्य समाजातील मुलं ही जाती ही संरक्षण क्षेत्रामध्ये जात नाहीत. आपली मुलं मैदानावर कष्ट करतात, शिक्षण घेतात. आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, पोलीस होणं एवढं सोपी गोष्ट राहिलेली नाही किंवा संरक्षण क्षेत्रात मिलिटरीत भरती होणं ही सुद्धा सोपी गोष्ट राहिलेली नाही. त्यासाठी त्यांना खडतर परिश्रम घ्यावा लागतं. 2-2 वर्ष, 3-3 वर्ष रनिंग करावं लागते. लांब उडी, उंच उडी ह्या मैदानी चाचण्यांमधून त्यांना जावं लागतं. मला आठवतं, 2004 साली माझी गावामध्ये STD PCOचा धंदा होता. सचिनचे आणि संदीपचे वडील माझ्या दुकानामध्ये फोन करायला यायचे, बसायचे. मला अजून त्यांचा पेहराव आठवतो आहे. टोपी, पायजामा, शर्ट आणि त्यांच्या अंगात कायम उपरणं असायचं आणि वारकरी संप्रदायाचं आणि त्यांच्या खिशामध्ये कायम भगवद्गीता किंवा आपण हरिपाठ, हा हरिपाठाचं पुस्तक कायम त्यांच्या खिशामध्ये असायचं. मित्रांनो, कोणाचेही दिवस चांगले येत नाही. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. ज्यांची कर्म चांगली आहेत त्यांची मुलं सुद्धा चांगली घडणार आहेत. अत्यंत शांत स्वभावाचा माणूस माझ्या दुकानात, माझ्या STD PCOमध्ये आला, चर्चा झाली. मी आता मगाशी संदीपला विचारलं की या तुमच्या दोघांमध्ये D.Ed कोण करत होतं? तर संदीप माटा मी D.Ed करत होतो. त्यांनी भरती झाली. मला तेही आठवतो, पनवेलला D.Ed करत होता. त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला का D.Ed थांबवलं का माझा मुलगा शिक्षक नाही करायचा तर माझा मुलगा पोलीस करायचा आहे, माझा मुलगा महाराष्ट्राच्या गृह विभागामध्ये जायचा आहे, माझा मुलगा एक देशाची सेवा करीन तर दुसरा मुलगा माझा महाराष्ट्राची सेवा करीन. संदीपसुद्धा पोलीसमध्ये गेला, भरती झाला, खात्याअंतर्गत तो पुन्हा परीक्षा देऊन PSI झाला. आपल्या वडिलांनी दिलेली संस्कृती, आपल्या वडिलांनी दिलेला आदर्श जाणून ते दोघंही त्या ठिकाणी काम करतायत. ही सोपी गोष्ट नाही. दुसरा मुद्दा भावड्या म्हणाला का आज देशाच्या सीमेवर काम करायचे, देशाची सीमा सुरक्षित करायची, ते तिथं डोळ्यात तेल घालून उपस्थित आहे. म्हणून पत्नीची परिस्थिती काय होत असेल, प्रत्येकाचा मुलगा, आम्ही आता आमच्या मुलांना शाळेत सोडायला जातो, प्रत्येक विचारित असतील मुलाला का तुझे पप्पा कुठे, तुझी मम्मी, तुझे पप्पा काय येत नाही तुला सोडायला? त्यांना वेळ द्या, समाजाची सेवा होईलच. आणि दुसरी गोष्ट आहे का आमचे आदरणीय BDO साहेबांनी सुद्धा सांगितलं का मुलांना मार्गदर्शन केलं पाहिजे. सरांनी सुद्धा सांगितलं व्यसनाधीनतेपासून मुलांनी लांब राहिलं पाहिजे. अनेक मुलं या ठिकाणी म्हणजे आमच्या भारतीय सैन्यामधून रिटायर होणारी, मग आमचा नागेश असेल, निखिल असेल, निखिल निलेश अजून काम करतोय, कुमार असेल, ही सगळ्या मुलांना माझी एक विनंती आहे का आपल्या सर आपल्या भागामध्ये अजूनही 18 ते 20-22 वयापर्यंत अनेक मुलं त्या ठिकाणी मिलिटरीचं किंवा पोलीस भरतीचं प्रशिक्षण त्या ठिकाणी घेत आहेत. त्यांना मार्गदर्शन करा, त्यांच्याकडून व्यायाम करून घ्या. तुम्ही थोडासा वेळ जर दुसऱ्याच्या कुटुंबासाठी दिला तर मला असं वाटतं का त्यांच्याही कुटुंबात त्यांच्याही जीवनामध्ये आनंद त्या ठिकाणी त्यांच्याही जीवनाची स्थिरता होईल असं मला वाटतं. एवढं बोलतो आणि सचिनला त्याचं पुढील आयुष्य सुख समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावो अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
युवक योग्य प्रकारची भाषा बोलून या ठिकाणी प्रेरित करण्याचं काम करतायत आणि त्याला निमित्त आहे आदरणीय सचिन यांचा सेवानिवृत्ती समारंभ. मला आठवतं, दहावी झालेली मुलं, शांताराम नानाचं वर्णन तुम्ही केलं, पायजनला क्लिप लावून सायकल बसले, माझं घर शोधून शोधून मळ्यामध्ये आले. गुरुजी, मुलाला एवढे एवढे मार्क पडले, तुला डीएडला घालायचं. आई वडील कशा प्रकारे संस्कार देतात. माझी मुलं मी कष्ट करतात, रग आहे माझ्यामध्ये, धमक आहे, त्यांनी घडलं पाहिजे, शिकलं पाहिजे. मुलाला डीएडला घातलं. मला वाटतं पहिली डीएडला एक चांगल्या शिक्षकाला महाराष्ट्र मुकला, कारण डीएडला पनवेलला पहिलेला हा विद्यार्थी, पण त्यावेळी SRPची, बरोबर SRPचीच ना, SRPची जाहिरात निघाली. नाना परत गावात भेटले, गुरुजी बाकीचं माहीत नाही, पण माझ्या मुलांनी, काकू बरोबर ना, माझ्या मुलांनी पहिली नोकरीचं पाहिलं पाहिजे. आणि पहिली सुरुवात कुठं केली? गडचिरोलीत, बरोबर ना? म्हणजे ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी आम्ही आपला ठसा उमटवू, कारण आई वडिलांची देण आहे. SRP मध्ये भरती झाले संदीप भाऊ, नंतर स्वतःच्या प्रयत्नाने कष्टाने जात्यांत हुशार असलेला हा मुलगा माझ्याकडं, माझा विद्यार्थी नाही पण असा आई करता नाही, लौकिक करता नाही, पण आई करता विद्यार्थी कसा संतोष मानेने त्यांना प्रत्येक शिकवलं तुम्हाला. म्हणून त्या ठिकाणी आईवडिलांचं स्वतःच्या पायावर उभं राहायची भावना, परीक्षा दिल्या, आज API म्हणून तो मुंबईमध्ये कार्यरत आहे. मला अभिमान वाटतो या दोन्ही मुलांना ज्या घरातील कन्या दिल्या, कानसकरी परिवार सलाम तुम्हाला सुद्धा, जाधव परिवार बोरीचा आहे का आई वडील तर सलाम तुम्हाला. कारण जो मुलगा फौजेमध्ये आहे त्याला सहजासहजी पत्नी व्हायला कोण तयार होत नाही, बायको द्यायला आई वडील तयार होत नाही. कारण तळ हातावर बाळ चालला शेरणा घरा बांधी ते तोरण. जेव्हा फौजेमध्ये सेवा करण्यासाठी बाळ जातो तेव्हा त्या आईचे डोळे अश्रू टडबले असतात आणि त्या घरातल्या मुलाला माझी मुलगी द्यायची, त्या आईवडील सुद्धा तेवढे आत्मीयतेने जेव्हा याने मातृभूमीची लेकरं असल्याशिवाय असं घडत नाही. हे खरंय, गरिबाचीच मुलं सेवेमध्ये आहे. देशाच्या फौजे, जय जवान जय किसान आपण म्हणतो, खऱ्या अर्थाने बळीराजाचा विकास झाला पाहिजे. आज निवडणुकीचा काय मला तिकडे घुसायचं नाही, परंतु राज्यकर्त्यांनो, तुम्हाला तुमचं राज्य व्यवस्थित करायचं असेल, समाधानाने पुढे जायचं असेल, त्या बळीराजाचा विकास योग्य प्रकारे झाला तो खुश होईल. सीमेवर सैनिक म्हणून काम करणारा आमचा जवान लाल बहादूर शास्त्री त्यांनी घोषणा, जय जवान जय किसान. पुढे चालून APJ Abdul Kalam आले. अल्पसंख्याक समुदायाची व्यक्ती राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचू शकते, हे या भारतासारख्या अखंडप्राय देशातच घडू शकतं. जय जवान जय विज्ञान आणि जय किसान जय विज्ञानाचे साधक APJ Kalam. मला तुमचा अभिमान वाटतो की तुम्ही दोन्ही मुलांनी आई वडिलांची शिकवण मानून, संदीप भाऊ जर म्हटला असता नाही मला डीएडच करायचे, तर एक चांगला शिक्षक चांगला अधिकारी आम्हाला भेटला असता, परंतु आई वडिलांच्या इच्छेखातर त्या ठिकाणी ते सेवेमध्ये आले. पुढे पहा वाटचाल कशी मार्ग सापडत असतो वडिलांच्या.